नमस्कार, मी रमेश वाणी म्हणजेच देवेंद्र वर्तक अर्थात आनंदीचा बाबा.
नमस्कार, मी राजश्री निकम साळवे, मालती म्हणजे आनंदीची आई.
नमस्कार, मी नेहा परांजपे आणि माझं कॅरेक्टर लीना म्हणजे आनंदीची वहिनी.
नक्कीच आता चेहऱ्यावरती तुमचा आनंद दिसतोय, कारण आनंदी परत आले की नाही आले हा मोठा प्रश्न तर प्रेक्षकांना आहेच, पण प्रोमोमध्ये आनंदी आलेली दिसते. सो काय सांगाल त्याबद्दल आणि कसं आता वातावरण आहे?
खूप आनंद आहे खरं तर. आनंदीशिवाय आम्ही एक दीड महिना काढला आहे जो खूप अवघड होता आमच्यासाठी आणि फायनली आनंदी आता येते सिरियलमध्ये, याचा खूप आनंद आहे.
बरं, आई काय सांगाल?
अशी प्रत्यक्षात 2.5 महिने, पण स्क्रिप्ट वाईज ती 7 वर्ष, 6 वर्ष, 6 वर्ष नाही आहे आणि 6 वर्ष आम्ही तिची वाट पाहतोय. आम्हाला माहिती नाही ती कुठे आहे, काय आहे, ह्या चिंतेत आम्ही आहोत. आणि फायनली ती अजूनही म्हणजे स्क्रिप्ट वाईज अजूनही आलेली नाही आहे, पण आम्ही दिव्याबरोबर म्हणजे आनंदीबरोबर खूप मजा करतोय, कारण तिचा आज पहिला दिवस आहे आमच्याबरोबर 2-2.5 वर्षांनी ना, त्यामुळे हां 2-2.5 महिन्यांनी, त्यामुळे खूप मजा येते आणि खूप आनंद होतो की परत पूर्वीसारखे सीन आमचे सुरू होतील.
2-2.5 महिने.
आता तर आज 1-2च आहे, पण तरीही ते सीन सुरू होतील याची खूप आम्हाला म्हणजे मजा येते.
तरी तरी तुम्ही किती मिस करत होता तिला, कारण ती 2.5 महिने नव्हती या सेटवर.
नाही, 2.5 महिने खूपच मिस करत होतो, कारण आम्ही एकत्र जेवायला बसायचो, एकत्र सीन करायचो, एकमेकांना हग करायचो सीनमध्ये, त्यामुळे इतकं प्रेम जमलं होतं ना, म्हणजे खूपच ट्युनिंग जमलं होतं आमचं आणि खूप मिस केलं, खूप मिस केलं. आणि अण्णांनी तर जास्तच. <laughs>
<laughs> हो, म्हणजे सेटवर काय सगळीकडे आणि बाहेर पण लोक ओळखताना पण आनंदीचे बाबा, आनंदीची आई वगैरे अशी ओळख असल्यामुळे आणि आमचं खूप काय म्हणतो ट्युनिंग इतकं चांगलं जमलं आहे दिव्याबरोबर आणि सवय झाली आहे तिची खूप सेटवर असण्याची. आणि आता ती इतक्या दिवसांनी 2-2.5 महिन्यांनी आली आहे तर खूप आनंद वाटतो. आम्ही सेटवर एकत्र आहोत, खूप मजा येते.
म्हणजे कुटुंब पूर्ण वाटते आता आम्हाला.
हो.
आता मी सांगते, लीनाला तर नको आहे ॲक्च्युली आनंदी, पण आम्हाला खरंच छान वाटतंय आणि यांच्या बोलण्यातून कळेल ती ॲक्च्युली 1-1.5 महिनाच नव्हती, पण असं आम्हाला वाटतंय की 2-2.5 महिने नव्हती आणि दाखवताना तर 6-7 वर्ष दाखवले. पण सवय होते प्रत्येक आर्टिस्टची दुसऱ्या आर्टिस्टला, त्यामुळे सीनमध्ये कोणीही नसलं आणि मोस्टली मला आणि राजश्री ताईला नेहमी असं आपलं घर असलं, आपलं घर <laughs> तर आपल्या घरातली मेन मेंबरच नसल्यामुळे आम्हाला निश्चितच तिची आठवण येते. आता ती आली आहे तर मजा येईल, वेगवेगळे सीन असतील असं होप करतो आम्ही.
नक्कीच. पुन्हा
आणि एक नवीन मुलगी मिळाली आहे मयुरीच्या रूपाने.
हो,
<laughs> सो ते पण एक वेगळं ट्युनिंग आहे, वेगळी मजा आहे.
अण्णांची तिसरी मुलगी आहे ती, कारण भाग्यलक्ष्मी, आनंदी आणि आता सुखदा.
<laughs> हो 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 हो. आणि सुखदा, सुखी.
सुखी.
ओके.
आज ती नाहीये, तिच्याबरोबर पण मजा येते काम करायला.
अण्णा, मी पण आहे तुमची.
नाही, आणि तिच्याबरोबर सीन करायला पण आणि सुखदा बरोबर म्हणजे मयुरी बरोबर सीन करायलाही खूप मजा येते, कारण तिचं कॅरेक्टरच एकदम एकदम बबली चबली असल्यामुळे त्यात एक वेगळाच तिच्याबरोबर एक वेगळा रॅपो आहे, आनंदी बरोबर एक वेगळा रॅपो आहे.
हा, आणि तू नेहमीच आहे.
पण आनंदीला खरंच आम्ही खूप मिस केलं होतं आणि आज खूप मजा येते सीन करायला.
खूप मिस केलं. खूप मजा येते, खूप मजा येते. खूप दिवसांनी तिला सेटवर पाहिलं.
बरं
आणि मयुरीचा स्वभाव, ती स्वतःहून येऊन बोलते, स्वतःहून सगळा विषय काढते, ती खूप छान आहे आणि मजा आली तिच्यावर.
मस्त आहे एकदम, जॉली आहे.
म्हणजे तिला ओळखत होतं, ती आम्हाला ओळखत असेल, पण काम करताना एकत्र खूप मजा आली.
खूप मजा आली, खूप मजा आली.
बरं फॅमिली
आणि डे वन पासून तिने असं कधीच जाणवून नाही दिलं मयुरीने की आम्ही ओळखत नाही किंवा आम्ही मेन ती आहे आता, असं कधीच होऊ दिलं नाही आमच्या.
हो, नाही,
म्हणजे सुखदाचं जे कॅरेक्टर आहे ना, ऍक्च्युली मयुरी तशीच वागली आमच्या बरोबर.
हो.
बरं आता फॅमिली वाढलेली आहे आणि तुमचा आनंद तर दिसतोच आहे. इवन आज अप्पानी पहिल्यांदा रील बनवले असं आम्हाला कळत आहे. आणि
<laughs> हे क्रेडिट हिच आहे.
कारण ही रोज एक रील बनवते.
आणि घेऊन आली ती मला आज मेकअप रूम मधून घेऊन आली. मी मध्ये पळालो होतो मुद्दाम, पण ती मागे पाठपुरावा केला तिने माझा आणि मला घेऊन आली.
नाही, मला घेऊन तिने 2-3 रील केलेले आहेत, पण आमच्या दोघांचा एक रील असावा असं तिची खूप इच्छा होती.
आज पहिला. हा,
आणि काय आहे की दुःख माझंच आहे, मी काय सांगावं, <laughs> कारण अण्णा एक वेळ तयार होतील मालती बरोबर रील करायला, पण मनोज जो आहे म्हणजे ॲक्च्युअल मध्ये पुष्कर, <laughs> त्याला डान्स करायला अजिबात आवडत नाही.
<laughs>
त्यामुळे आम्ही एक रील करायचा प्रयत्नही केला होता. त्यावेळी यांचं रेडी झालं होतं शूट करून, आमचं झालंच नाही आणि सारखे शॉर्टला बोलवायचे, त्यामुळे ती रील राहिलीच आमची. तर आज हो, पण तो हा ॲक्च्युली
खर तर तो चांगला नाचतो पुष्कर, पण तो खूप लाजतो, बुजरा आहे तो. रील वगैरे करायला तर खूप बुजरा आहे.
आणि खरं सांगू का, हे रील करणं टास्कच आहे 2 सीनच्या मध्ये वेळ काढून, आणि ते बरोबर हिला जमतं.
हो, कसं काय करतात बाबा, बापरे.
जमवावं लागतं.
नाही, पण मजा आली, रील करायला पण मजा आली.
हो.
बरं आता आम्ही सीन बघितला, त्याच्यामध्ये आम्हाला पुष्करची कमी वाटते.
हो.
कधीपर्यंत तो दिसणार आहे?
तो येईल आता.
हा,
तो जरा 3 दिवसाची जरा त्यांनी सुट्टी घेतली आहे, काम होतं त्याला म्हणून. पण हा घरी त्याचं काम असल्यामुळे, पण येईल तो लगेच.
अमरावतीचं काम होतं. <laughs>
म्हणजे
नाही, आणि ह्याच्यात सुद्धा तो बाहेर स्क्रिप्ट वाईज तो बाहेर गेलाय, कुठे आम्हाला माहिती नाहीये, पण मला वाटतं आमची आनंदीच तिचं काय त्याचं काहीतरी करेल आणि ते सुख सुद्धा आम्हाला आनंदीच देईल.
हा, त्याला जे वेडाचे झटके येतात तसे.
मला परत कारण मला परत माझ्या कॅरेक्टरमध्ये यायचं आहे ना.
हा, हो,
<laughs> आतापर्यंत मी निषेध करते सगळ्याचा, तर त्यामुळे लीना जशी समजूतदार आहे तसं तिला परत बॅक आणतील ते कदाचित. <laughs>
अगदीच अगदीच. हो,
पुन्हा एकदा आनंदीची फॅमिली आता दाखवणार आहेत आणि आता पावसाळा सुद्धा आहे, सो तेव्हा कसं म्हणजे शूट कसं सुरू आहे आणि हा पावसाळा तुम्ही किती एन्जॉय करताय?
हा. हो, पावसाळा तर नेहमीच आपण एन्जॉय करतो आणि आम्ही तर नेहमीच करतो. आणि पावसाळा
पण आम्हाला ना असं पावसात सीन पण करावं असं वाटतं, तो कधीच करायला नाही मिळत.
हो. आणि आता श्रावण अजून सुरू व्हायचं तरी आमचा श्रावण सुरू झाल्यासारखं वाटतंय, असं मस्त वातावरण.
नाही, म्हणजे इथे खूप जोरात बाहेर पाऊस पडत असतो आणि इथे आम्ही अगदी रडण्याचे सीन करत असतो, म्हणजे आमच्या डोळ्यातूनही पाऊस वाहत असतो आणि तो सीन करत असताना बाहेर असं कधी बाहेर जातो आणि मनसोक्त भिजतो, अशी अशी मला खूप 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 इच्छा होते, पण ते पॉसिबल नसतं.
हो. आणि पावसाचा इतक्या जोरात आवाज असतो की पुन्हा पुन्हा रिटेक करावे लागतात त्या आवाजामुळे.
डब करावं लागतं.
पण सेटवरची मजाच वेगळी आहे, कारण
हा, असा एक त्रास आहे, वेगळीच आहे.
नाही, आणि थ्रिल आहे, त्यामुळे मजा येते पावसात सुद्धा.
हो, परवा आमचं हस्त नक्षत्र असल्यामुळे आम्ही सेटवर होतो आणि आम्ही बाटल्यांमध्ये पाणी भरून घेऊन गेलो घरी.
म्हणजे
घरी दही लावायला.
नाही, आम्हाला कळलं होतं हस्त नक्षत्राचं पाणी दुधात
<laughs>
विरजण लागतं,
टाकलं की ते विरजण लागतं आणि पहिलं दही हस्त नक्षत्राच्या पाण्यानेच बनलेलं होतं, म्हणून आम्ही तो प्रयोग करून बघितला आणि माझा प्रयोग सक्सेस झाला, दही लागलं घरी.
तयार होतं.
हा,
हा, पण त्याच्यामध्ये कहाणी में ट्विस्ट है जो हम नहीं बताएंगे.
इतक्या वर्ष आम्हाला कळलं नव्हतं, हे व्हॉट्सअपमुळे ह्या सगळ्या गोष्टी आता कळायला लागलेल्या आहेत.
खरं खरं हा एक्सपेरिमेंट मी ह्या पावसात केला आणि तो सक्सेस झाला.
<laughs>
हो, मज्जा येते पण.
ओके. बरं, तुमची मेजवानी सुद्धा सुरू असते, म्हणजे सगळे एकत्र कुटुंब असेल तेव्हा.
हो हो.
सो या पावसात असं काही चमचमीत बनवून आणणं होतं का?
नाही, अजून तरी आणलं नाहीये, पण आणण्याची खूप इच्छा आहे.
गटारीच्या आधी करावं लागेल जे काय करायचंय ते, 3 तारखेच्या आधी.
गटारच्या आधी करावं लागेल. आणि आनंदी नव्हती ना आमची, त्यामुळे फरमाईश नव्हती. आता आनंदी येईल, मग फरमाईशी येतील आणि मग आम्ही बनवू.
हा, मग काहीतरी आम्ही सेटवरच बनवू, पण जे काय असेल ते.
हा,
ओके. सो तुम्हाला आता कळलं की स्क्रिप्टमध्ये की आनंदीची पुन्हा एंट्री होणार आहे, पहिली रिएक्शन काय होती तुमची?
नाही, मग खरंच खूप आनंद झाला होता. म्हणजे मी तर नेहमीच विचारत होते आल्यावर, आनंदी कधी येणार, तिची एंट्री कधी होणार, आणि फायनली तिची एंट्री झाली.
आणि खरं तर सांगण्यासाठी कोणाला माहीतच नव्हतं, डिरेक्टर पासून क्रिएटिव्ह वगैरे कोणालाही कोणी काही सांगतच नव्हतं.
हो,
म्हणजे आम्ही पण जे शूट करतोय ते हार्डली एक दिवसाचं पुढचं एक दिवसाचं स्क्रीन प्ले वगैरे असायचं, ते आम्हाला सांगायचे पुढच्या एपिसोडचं. बाकी त्यांच्याकडे काही नसायचंच रेडी. ठरायचंय, व्हायचंय, येणार आहे, येणार आहे, एवढंच ऐकायला. आनंदीला पण विचारलं फोन करून दिव्याला की तिलाही माहीत नसायचं. अण्णा मला हेच सांगतायत ते, पण मलाही नक्की काही माहीत नाही, मी आता विचारायचं सोडून दिलंय.
तिने लपवून ठेवलं असणार आपल्यापासून.
<laughs>
बरं, आनंदीला तर लोक विचारत होते, प्रेक्षक विचारत होते, पण तुम्हाला पर्सनली विचारत होते का तुम्ही कुठे भेटल्यावरती?
हो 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 हो. म्हणजे माझ्या घरात माझी सुजाता जी मला हाऊस हेल्प करते, ती रोज विचारची, आनंदी नाही येणार, आनंदी कधी येणार, असं. नंतर एका म्हणजे माझी मैत्रीण आहे, तिच्या आईने फोन करून मला विचारलं की आम्ही आनंदीला खूप मिस करतोय, आनंदी कधी दिसणार? नाही म्हणजे ती सुखदा आवडते आम्हाला, पण आनंदीची खूप वाट पाहते, आनंदी येणार नाही का परत? म्हणजे अक्षरशः ह्याच एक्सप्रेशन मध्ये आम्हाला विचारत होते.
हो, मार्केटमध्ये इकडे तिकडे ओळखणारी लोक भेटली की पहिला प्रश्न, आनंदी कधी येणार आहे आणि ती येणार आहे की नाही येणार आहे, आम्ही काय ठरवायचं,
म्हणजे प्रेक्षक आनंद
हा, त्याच्यावरून ते ठरवतात.
सिरियल बघायची की नाही, असं. म्हणजे आणि मी नाटकाच्या दौऱ्यावर वगैरे जाताना पण लोकांचे हे प्रश्न सर्वसाधारण हाच प्रश्न होता आता अलीकडच्या काळात 2-2.5 महिन्यात.
ओके, असंच आनंदी परिवार प्रेक्षकांनाही पाहायला आवडेल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
Star Pravahवर Man Dhaga Dhaga Jodte Nava आम्ही नवीन वळण घेतोय, नक्की बघा, न विसरता बघा, तुम्हाला खूप आवडेल याच्या पुढचे एपिसोड.